सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या महापालिकेच्या निवडणुका चालू आहेत. या निवडणुकीमध्ये मराठा समाजाचा राजकीय अंत करण्याचा काही पक्षाने डाव आखलेला आहे. याचं कारण म्हणजे ज्या प्रभागामधून ओपन उमेदवार असताना सुद्धा त्या प्रभागामध्ये ओबीसी नेत्यांना तिकीट दिलेले आहेत. अशा काही तक्रारी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील व आमच्याकडे आतापर्यंत आलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं एक तक्रार पुणे महानगरपालिकेमधील आलेली आहे. वार्ड क्रमांक 21 मध्ये त्या ठिकाणी मराठा समाजाने बॅनर लावले होते आणि ते बॅनर काढून कचरा कुंडीत टाकण्याचं काम तेथील ओबीसी नेत्याने केलेलं आहे आणि अशा नेत्यांना मराठा समाजाच्या विरोधामध्ये तिकीट दिलं जात आहे. तर अशा नेत्याचा व मराठा समाजाने त्या पक्षाचा या महाराष्ट्रामध्ये सुपडा साफ करायचा आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी मराठा समाजाच्या ओपन जागा आहेत त्या ठिकाणी मूळ ओपनमधूनच उमेदवारी मराठा समाजाने भरण्यात यावी आणि त्या पक्षानेही त्यांना तिकीट देण्यात यावं. परंतु जाणीवपूर्वक मराठा समाजाचा राजकीय अंत करण्याच्या उद्देशानं या ठिकाणी मराठा समाजाला कुठं तर टार्गेट करून ओबीसी नेत्यांना तिकीट दिलं जात आहे. याचा परिणाम या पक्षावरती महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे पक्षानं सावधगिरी बाळगून सर्व समाजाला सोबत घेऊन चालावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो.